सोमवारी 22 जानेवारी रोजी अयोध्यामध्ये प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत असल्याने त्यानिमित्त हदगाव तालुक्यासह वाडकी बाजार, तामसा निवघा बाजार, परळ शेवाडा, पाडसा मनाठा, बामटी फाटा, पिंपरखेडसह परिसरात गावकरी भक्त मंडळीकडून मागील काही दिवसांपासून प्रत्येक गावातील मंदिरात साफसफाईसह विविध धार्मिक, सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन केले. सोमवारी 22 जानेवारी रोजी परिसरात प्रत्येक गावात गावकरी भक्त मंडळीकडून या निमित्ताने विविध धार्मिक, सामाजिक कार्यक्रम राबविण्यात आले. श्रीराम यांच्या प्रतिमेची गावातून मिरवणूक काढली. जय श्रीराम घोषणेने परिसर दणाणून गेला होता.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
मंदिरात सार्वजनिक ठिकाणी पूजा, आरती, भजन व महाप्रसाद संपन्न झाला. यावेळी गावातील वातावरण भक्तिमय झाले होते. हदगाव शहरात अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाकडून 1 क्विंटल चिक्कीचा महाप्रसाद वाटप करण्यात आला, तर पळसा येथील स्मशानभूमीत वृक्षारोपण करण्यात आले. AS news महाराष्ट्रकरिता प्रतिनिधी भगवान कदम.